दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा सुरू असताना राहुल गांधींनी एक असा रिपोर्ट समोर आणला की खुद्द गृहमंत्री अमित शाह आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना संतापून उभं राहावं लागलं. राहुल गांधींच्या हातात कॅरवन या मासिकाचा एक ताजा अंक होता. आता हे कॅरवान नक्की काय, तर हे भारतातलं शोधपत्रकारितेसाठी ओळखलं जाणारं एक अत्यंत जुनं आणि प्रतिष्ठित असं मॅगझिन आहे. याचं कॅरवान मासिक याच कॅरवान मासिकाने माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे यांच्या फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या अप्रकाशित पुस्तकातलं काही अत्यंत खळबळजनक भाग असे प्रसिद्ध केलेत आणि तिथूनच या वादाचा भडका उडाला. राहुल गांधींनी संसदेत याच रिपोर्टचा हवाला देत एक मोठा दावा केला. ते म्हणाले की ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये जेव्हा देश इतर संकटांशी लढत होता तेव्हा चीनी रणगाडे भारतीय हद्दीत शंभर मीटरपर्यंत घुसले होते. जनरल नरवणे यांनी आपल्या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे डोकलाम आणि कैलाश रेंजवर परिस्थिती इतकी गंभीर होती की दोन्ही देशांचे सैन्य युद्धाच्या अगदीच तोंडावर होतं. राहुल गांधींचा मुख्य आरोप आहे की लष्कर प्रमुखांनी हे सत्य पुस्तकात लिहूनही सरकार ते गेल्या दीड वर्षांपासून केवळ तपासणीच्या नावाखाली दाबून ठेवते. जेव्हा राहुल गांधींनी कॅरवानमधले हे मुद्दे वाचायला सुरुवात केली तेव्हाच राजनाथ सिंह आणि अमित शाह यांनी यांना तात्काळ रोखलं. सरकारचं म्हणणं आहे की जे पुस्तक अजून अधिकृतपणे छापलेलंच नाहीये आणि ज्याला संरक्षण मंत्रालयाने परवानगी सुद्धा दिलेली नाहीये त्यातील माहिती संसदेत पुरावा म्हणून वापरता येणार नाहीये. पण याच तांत्रिक मुद्द्यावर राहुल गांधींनी सरकारला घेरलं. त्यांनी सवाल विचारला, जर ही माहिती चुकीची आहे तर मग सरकार हे पुस्तक इतकं महिने का रोखून धरतंय? जर माहिती खोटी आहे ना तर त्याचं अधिकृतपणे सांगा. राहुल गांधींच्या मते या पुस्तकात केवळ सीमेवरची घुसखोरी नाही तर त्यावेळच्या महत्त्वाच्या राजकीय निर्णयांवरही प्रश्न उपस्थित करण्यात आले. म्हणूनच हे सत्य बाहेर येऊ दिलं जात नाही. आता हा वाद केवळ संसदेच्या नियमांचा उरला नसून तो कॅरवानने जे समोर आणलेल्या या गंभीर दाव्यांचा आहे, ज्यावर सरकार अजूनही मौन बाळगून आहे. लष्कर प्रमुखांनी जे अनुभवलं ते लोकांसमोर यायला हवं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच सखोल माहितीसाठी tod मराठीला फॉलो करा.